कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या साडेपाच महिन्यांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असले तरी ते खूप उशिरा दिल्याची शेतकऱ्यांची भावना आहे. धक्कादायक म्हणजे शेतकरी अजूनही मागील वर्षाच्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत, ती त्यांना अद्याप मिळालेली नाहीये. यावर्षी सरकारने पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट कोसळले आहे. जर पीक विमा असता तर या मोठ्या नुकसानीतून त्यांना काही प्रमाणामध्ये आर्थिक आधार मिळाला असता, मात्र आता तेही शक्य नाहीये. सततच्या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यात भात, भुईमूग आणि इतर नगदी पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून उभी पिके कुजलेली आहेत, तर काही ठिकाणी शेतजमिनी रखडून गेल्याने मातीचा थर वाहून गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या कष्टाचे पीक उद्ध्वस्त होत असल्याने त्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. या गंभीर संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारकडे जोरदार मागणी केली आहे. त्यांनी म्हटले आहे की नुसत्या पंचनाम्याची वाट न पाहता सरकारने तातडीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी आणि ती तात्काळ द्यावी, यामुळेच शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असे नाईक यांनी ठामपणे सांगितले.
सरकारने आता उशिरा का होईना पण सरकारने आता पंचनाम्याचे करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु गेल्या मेमध्ये किंवा जूनमध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर जी नुकसान भरपाई झाली होती ती अजून सरकारकडनं शेतकऱ्यांना मिळाली नाही. खरं तर सरकारने दुर्दैवाने जो पीक विमा होता तो पण ह्या वर्षी शेतकऱ्यांनी उचलला शेतकऱ्यांचा उतरला नाही. तो जर उतरला असता तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली असती. आता फक्त ही नोंदणी या ठिकाणी पंचनामा होतील, परंतु सरकारने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे त्यातनं शेतकरी सुखावेल, नाहीतर शेतकऱ्यांना हे डबल काम झालेलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकार शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष द्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे.